तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र पोलीस भरतीला विचारले जाणारे काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर मित्रांनो, हे प्रश्न जे आहेत ते पोलीस भरतीमध्ये सतत विचारले जाणारे प्रश्न आहेत आणि हे खूप महत्त्वपूर्ण प्रश्न पण आहेत. त्यामुळे मित्रांनो, लक्षपूर्वक प्रश्न पहा आणि याचं रिव्हिजन करून घ्या. आणि हा जर आपल्या चॅनल जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड करताच आपल्याला नोटिफिकेशन मिळून जाईल आणि सर्वात आधी आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल. तर मित्रांनो, सुरू करूया आपण आजचा प्रश्न. तर मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर क्षेत्रफळानुसार महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा जिल्हा हा अहमदनगर जिल्हा आहे. अहमदनगर जिल्हा हा सर्वात मोठा जिल्हा आहे. तर पर्याय क्रमांक ए. चला ओके, नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहू. मित्रांनो, प्रश्न दुसरा आहे, महाराष्ट्रातील भीमा नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर काय आहे? तर ऑप्शन दिले आपल्याला चार, गोदावरी, कृष्णा, तापी आणि नर्मदा. तर भीमा ही कृष्णा नदीची एक महत्त्वपूर्ण उपनदी आहे. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक तिसरा आहे, भारतरत्न पुरस्कार प्राप्त करणारे पहिले मराठी व्यक्तिमत्व कोण आहेत? तर भारतरत्न पुरस्कार प्राप्त करनेवाले पहिले मराठी व्यक्तित्व हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. तर ऑप्शन क्रमांक बी. चला नेक्स्ट. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 4 आहे, महाराष्ट्रातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प कोठे आहे? तर मित्रांनो, महाराष्ट्रात पहिला जो अणुऊर्जा प्रकल्प आहे तो तारापूर येथे आहे. तारापूर येथे महाराष्ट्रातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प आहे. ऑप्शन नंबर बी. चला नेक्स्ट. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक 5 आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठा राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? तर ऑप्शन आहेत बघा मित्रांनो, ए ताडोबा अंधारी, बी गुलामाल, नंबर सी आहे चांदेल आणि नंबर डी खाली आलेले मित्रांनो, नंबर डी आहे संजय गांधी. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील जे सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान आहे ते ताडोबा अंधारी राष्ट्रीय उद्यान आहे. ऑप्शन नंबर या ठिकाणी ऑप्शन नंबर ए. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक 6 आहे, शिवकालीन सरदार पंत प्रतिनिधी पद कोणी भूषवले होते? तर मित्रांनो, शिवकालीन जे सरदार पंत प्रतिनिधी पद होतं ते मोरोपंत पिंगळे यांनी भूषवलं होतं. Moropant Pingale, option number A. चला नेक्स्ट प्रश्न आपण पाहू मित्रांनो, महाराष्ट्रातील कोणत्या शहराला वाईन सिटी म्हणून ओळखले जाते? तर पर्याय आहेत नाशिक, पुणे, सातारा, नागपूर. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर ए नाशिक. नाशिक शहराला वाईन सिटी म्हणून ओळखले जाते. चला पुढचा प्रश्न पाहूया मित्रांनो.
तर बघा, हा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात जुनं विद्यापीठ कोणतं आहे? तर मित्रांनो, महाराष्ट्रामधील ऑप्शनमध्ये आपल्याला 4 विद्यापीठ दिलेले आहेत, मुंबई विद्यापीठ, पुणे विद्यापीठ, नागपूर विद्यापीठ आणि सोलापूर विद्यापीठ. तर मित्रांनो, जे सर्वात जुनं विद्यापीठ आहे ते मुंबई विद्यापीठ हे सर्वात जुनं विद्यापीठ आहे. चला आपण नेक्स्ट प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक 9. प्रश्न क्रमांक 9 आहे, महाराष्ट्राच्या राज्यपालाची नेमणूक कोण करते? तर पर्याय आहेत मुख्यमंत्री, राष्ट्रपती, पंतप्रधान आणि विधानसभा अध्यक्ष. तर मित्रांनो, योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, राष्ट्रपती. राज्यपालांची नेमणूक हे राष्ट्रपती करतात. चला नेक्स्ट मित्रांनो, प्रश्न क्रमांक 10 आहे, महाराष्ट्रातील दुधाचे सरोवर म्हणून कोणत्या धरणाला ओळखले जाते? तर मित्रांनो, आपल्याला 4 धरणांची नावे दिलेली आहेत, उजनी धरण, खडकवासला धरण, जायकवाडी धरण आणि भाटघर धरण. तर मित्रांनो, दुधाचे सरोवर म्हणून आपल्या जायकवाडी धरणाला बोलले जाते. चला नेक्स्ट, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात लोणार सरोवर आहे? तर मित्रांनो, लोणार जे सरोवर आहे ते आपल्याला माहीत असेल की उल्कापातामुळं बनलेलं जगातील पहिलं असं ते सरोवर आहे. तर ते कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. ते बुलढाणा जिल्ह्यामध्ये असलेलं ते लोणार सरोवर आहे. प्रश्न क्रमांक 12 पहा मित्रांनो, पुण्यश्लोक हा मानाचा किताब कोणाला दिला गेला? तर पुण्यश्लोक हा मानाचा किताब अहिल्याबाई होळकर यांना दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक बी. मित्रांनो, हा प्रश्न क्रमांक 13, महाराष्ट्रात गेटवे ऑफ इंडिया कोठे आहे? तर ऑप्शनमध्ये आहेत बघा पुणे, मुंबई, रत्नागिरी आणि नागपूर. तर गेटवे ऑफ इंडिया मुंबई येथे आहे. चला नेक्स्ट प्रश्न बघूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक 14 आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण कोणते? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप धरण आहेत मित्रांनो, आणि उजनी धरण, जायकवाडी धरण, कोयना धरण, वैनगंगा धरण इत्यादी आपल्या महाराष्ट्रामध्ये अजून काही खूप सारे धरण आहेत. तर त्यापैकी सर्वात जे मोठे धरण आहे ते जायकवाडी धरण म्हणून ओळखले जाते. ऑप्शन नंबर बी. चला नेक्स्ट मित्रांनो बघा, हा 15 नंबरचा प्रश्न, महाराष्ट्रातील विदर्भाचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाणारे शहर कोणते आहे? तर विदर्भाचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाणारे जे शहर आहे मित्रांनो ते बघा, ऑप्शन नंबर ए आहे नागपूर, बी अमरावती, सी अकोला आणि डी आहे यवतमाळ. तर मित्रांनो, विदर्भाचे प्रवेशद्वार म्हणून आपण नागपूर शहराला संबोधतो. चला नेक्स्ट मित्रांनो, हा बघा प्रश्न क्रमांक 1 आहे, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? मित्रांनो, हा तर खूप सोपा आहे, याचं उत्तर आपण कमेंट करून सांगाल अशी मी अपेक्षा करतो. आपण नंतरचा प्रश्न घेऊया. चला, प्रश्न क्रमांक 2 आहे, महाराष्ट्राचे राज्य फूल कोणते? हा पण खूप सोपा प्रश्न आहे मित्रांनो. सोपे प्रश्न पण खूप परीक्षेला येत असतात, कारण परीक्षेमध्ये सर्वच प्रश्न हे अवघड नसतात. तर महाराष्ट्राचे राज्यफूल हे जास्वंद, जास्वंद हे महाराष्ट्राचे राज्यफूल आहे. मित्रांनो, हा बघा प्रश्न क्रमांक 3, जनगणमन या राष्ट्रीय गीताचे रचनाकार कोण आहेत? तर मित्रांनो, जनगणमन हे जे आपलं राष्ट्रीय गीत आहे त्या राष्ट्रीय गीताचे रचनाकार आहेत Rabindranath Tagore, option number B. चला नेक्स्ट, महाराष्ट्र दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? मित्रांनो, हा प्रश्न तर खूप सोपा आहे. महाराष्ट्र दिन हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर मित्रांनो, ऑप्शन आहेत 26 जानेवारी, 1 मे, 15 ऑगस्ट आणि 14 एप्रिल. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे 1 मे. 1 मे 1960 रोजी आपला महाराष्ट्र स्वतंत्र झाला होता आणि त्याचमुळं आपण 1 मेला महाराष्ट्र दिन साजरा करतो. प्रश्न क्रमांक 5 आहे मित्रांनो, महाराष्ट्रात सर्वात लांब नदी कोणती आहे? तर महाराष्ट्रामधील सर्वात लांब नदी आपण बघितली तर गोदावरी ही महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी म्हणून ओळखली जाते. तर याचा पर्याय क्रमांक आन्सर येईल ए, गोदावरी. चला नेक्स्ट, भारताच्या पहिल्या पंतप्रधान कोण आहेत? तर मित्रांनो, भारताच्या पहिल्या पंतप्रधान, सॉरी, या प्रश्नामध्ये मिस्टेक आहे. भारताच्या पहिल्या पंतप्रधान, तर पहिले पंतप्रधान करायला पाहिजे होतं. तर भारताचे पहिले पंतप्रधान हे पंडित नेहरू आहेत. तर भारताचे पहिले पंतप्रधान हे कोण आहेत? पंडित नेहरू. तर मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये हे सांगा की भारताचे पहिले राष्ट्रपती कोण आहेत. ओके, चला नेक्स्ट. चला प्रश्न क्रमांक 7 आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील कोणते शहर संस्कृतीचे माहेरघर म्हणून ओळखले जाते? तर मित्रांनो, ऑप्शन आहेत कोल्हापूर, पुणे, सातारा आणि नाशिक. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पुणे. आपण पुणे या शहराला महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असे पण म्हणून ओळखतो आणि संस्कृतीचे माहेरघर असे पण संबोधतो. तर पर्याय क्रमांक बी, पुणे. चला नेक्स्ट. मित्रांनो, हा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तर मित्रांनो, याचे ऑप्शन आहेत आपल्याकडे रायगड, शिवनेरी किल्ला, तोरणा किल्ला आणि प्रतापगड. मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे शिवनेरी किल्ला. शिवनेरी किल्ल्यावर महाराजांचा जन्म झाला होता? तर मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये हे सांगा की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला होता. चला नेक्स्ट, आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूया. भारतीय संविधानाचे जनक म्हणून कोणाला संबोधले जाते? तर भारतीय संविधानाचे जनक जे आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे जनक आहेत. तर मित्रांनो, तुम्ही मला हे सांगा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधान लिहिण्यासाठी किती वेळ लागला होता? चला नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 10 आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठे शहर कोणते? तर महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या शहरामध्ये बघा मित्रांनो, ऑप्शन ए आहे Nagpur, B Mumbai, C Pune, D Nashik. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठे शहर हे मुंबई शहर आहे आणि ती महाराष्ट्राची राजधानी देखील आहे. ऑप्शन नंबर बी. चला नेक्स्ट मित्रांनो, प्रश्न क्रमांक 11 आहे, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? तर पर्याय क्रमांक ए आहे मित्रांनो हरिश्चंद्रगड, बी आहे साल्हेर, सी आहे कळसुबाई आणि डी आहे राजगड. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील जे सर्वात उंच शिखर आहे ते कळसुबाई शिखर आहे. तर आणि याची उंची किती आहे? तर 1646 मीटर याची उंची आहे. चला नेक्स्ट प्रश्न बघूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक 12 आहे, भारताचे लोहपुरुष म्हणून कोणाला ओळखले जाते? तर मित्रांनो, भारताचे लोहपुरुष म्हणून कोणाला ओळखले जाते? तर सरदार वल्लभभाई पटेल यांना भारताचे लोहपुरुष म्हणून ओळखले जाते. चला नेक्स्ट आपण बघू मित्रांनो. महाराष्ट्रातील कोणते शहर संत्रा नगरी म्हणून ओळखले जाते? तर मित्रांनो संत्रा नगरी म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? तर नाशिक. नाशिक ऑप्शन मध्ये आहे का? आहे, पण संत्र्यांचे जास्त उत्पादन नागपूरमध्ये होते, तर संत्रा नगरी म्हणून आपण नागपूर या शहराला ओळखतो. चला नेक्स्ट, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? हा बघा मित्रांनो, आला हा पण प्रश्न. तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित नेहरू, सर्वपल्ली राधाकृष्ण आणि वल्लभभाई पटेल. तर मित्रांनो, याचा योग्य ऑप्शन आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते आणि पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. आणि भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण होत्या? तर इंदिरा गांधी या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या. ओके, चला नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 15 आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील साखर कारखान्याचे शहर म्हणून कोणत्या शहराची ओळख आहे? तर साखर कारखान्याचे शहर म्हणून कोणत्या शहराची ओळख आहे? तर सातारा. साखर कारखान्यांचा सातारा म्हणून आपण सातारा या शहराला ओळखतो. तर मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये हे सांगा की आपण सर्वात जास्त केळीचे उत्पादन हे कोणत्या जिल्ह्यात होते? चला नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 16 आहे मित्रांनो, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? तर मित्रांनो, भारताचा जो राष्ट्रीय खेळ आहे हॉकी हा भारताचा राष्ट्रीय खेळ आहे. चला नेक्स्ट. प्रश्न क्रमांक 17 आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील हिरवे सोने म्हणून कोणत्या पिकाला ओळखले जाते? तर हिरवे सोने म्हणून आपण ऊस या पिकाला ओळखतो. चला नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो 18, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? ऑप्शन नंबर ए आहे यशवंतराव चव्हाण, बी आहे वसंतराव नाईक, सी आहे विलासराव देशमुख. तर मित्रांनो, महाराष्ट्राचे जे पहिले मुख्यमंत्री होते ते यशवंतराव चव्हाण होते, त्यामुळे ऑप्शन नंबर ए. तर नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण मित्रांनो, भारत छोडो आंदोलन कोणत्या वर्षी सुरू झाले होते? तर भारत छोडो आंदोलन मित्रांनो 1942 ला सुरू झाले होते. भारत छोडो आंदोलन 1942 या वर्षी झाले होते. प्रश्न क्रमांक 20 बघा मित्रांनो, हा शेवटचा प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या किती आहे? तर महाराष्ट्रामध्ये एकूण 36 जिल्हे आहेत. तर महाराष्ट्रामध्ये एकूण 36 जिल्हे आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही मला कमेंटमध्ये हे सांगा की महाराष्ट्रामध्ये एकूण प्रशासकीय विभाग किती आहेत आणि कोकण प्रशासकीय विभागामध्ये एकूण किती जिल्हे येतात ते पण कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर जायकवाडी हे धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये येते ते पण सांगू शकता. चला मित्रांनो, हे होते काही पोलीस भरतीला येणारे महत्त्वपूर्ण प्रश्न. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.